आणि हे डब्बीच्या मागं एक्स्ट्रा असतो स्विच, तो एक्स्ट्रा स्विच तुम्ही तिथं लावून बघू शकता, तुमची गाडी लगेच स्टार्ट होऊ शकते मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा driver मित्र Automaggi. तर रस्त्यावर गाडी चालवत असताना अनेक वेळा आपली गाडी बंद पडते आणि आपण घाबरून जातो. आजकालच्या रिक्षा माहिती आहे तुम्हाला, BS6, BS7 या सगळ्या आता आहे ना लॅपटॉप लावल्याशिवाय कामं होतच नाहीत, डायरेक्ट कंपनीतच न्यावं लागतं आहे. तर गाडी बंद पडली की आपल्याला झटका लागतो, आपण एकतर आहे ना घाबरून जातो की बाबा कसं काय होणार आता, गाडी बंद पडली आणि आपल्याला जास्त काय माहिती नसती. त्याच्यामुळं काय आहे, छेडछाड करण्यापेक्षा आपण डायरेक्ट गाडी आहे ना शोरूमला दाखवू, मॅकॅनिकला दाखवा गॅरेजवर. तर काही रिक्षावाले आपले असतात की गॅरेजवर बाहेर दाखवण्यापेक्षा डायरेक्ट शोरूमला न्यायची गाडी, मग ते गाडीला फोन करतात, टोईंग वगैरे करतात गाडी. तर आपले चार मित्र हक्काचे ठेवा, जे आपल्या गाडीला आहे ना पाय लावून आहे ना गाडी शोरूमपर्यंत नेऊ शकतात, असे चार हक्काचे रिक्षावाले मित्र ठेवा, जेणेकरून आपल्याला कधीही रस्त्यात आहे ना कसलंही ना अडचण येणार नाही. तर मी तुम्हाला बेसिक गोष्टी सांगणार आहे 3 ते 4, की तुमची रस्त्यात कधी ऑन the way गाडी बंद पडली तर तुम्ही ती गाडी आहे ना तुम्ही चेक करू शकता आणि त्याच्यानंतर मग तुम्ही ठरवा की गाडी शोरूमला न्यायची का नाही. 3 ते 4 गोष्टी बेसिक आहेत, त्या चेक करत जावा. कधी कधी काय होतं, आता माझा त्या दिवशी गाडीचा प्लग निघाला होता, म्हणजे ढिल्ला झाला होता, तर मी 2 तास गाडीला झटत होतो. तर गाडीला झटता झटता माझ्या लक्षातच आलं नाही की मागं जाऊन चेक करावं प्लग वगैरे. आणि नंतर मी शोरूमला कॉल केला, गाडी वगैरे नेली शोरूमला, गॅरेजला, बाहेर जवळ गॅरेज होतं, पाय लावून गाडी नेली आणि त्याच्यानंतर तो प्रॉब्लेम कळाला. तर अशा छोटे छोटे प्रॉब्लेम असतात गाडीमध्ये, ते आपल्याला लवकर लक्षात येत नाहीत मित्रांनो. तर तुम्ही आहे ना ते असेच मी तुम्हाला प्रॉब्लेम सांगणार आहे, तर तुम्ही ते प्रॉब्लेम आहे ना जाणून घ्या. आणि ज्यांना काही लोकांना जुने लोक आहेत त्यांना माहिती असतात काय काय रिक्षामध्ये प्रॉब्लेम असतात, कुठून सॉल्व्ह होतात, आणि जे नवीन असतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास आहे. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर सर्वात प्रथम आहे ना तुम्ही मित्रांनो, तुमची गाडी ऑन the way बंद पडली तर पहिलं आपलं महागं यायचं मित्रांनो. तर हे बघा, महागं आल्यानंतर हे डार ओपन करायचं आणि इथं आता नवीन गाड्यांना 2 प्लग आहेत, जुन्या गाडीला एकच प्लग होता. हा प्लग बघायचा मित्रांनो ढिल्ला आहे का, आणि ढिल्ला असेल तर काढून तो वापस लावायचा. हा इथून निघतो प्लग, असा वाढला की जोरात, आणि हा वाढला ना प्लग तर तुमच्याकडे एक पाना ठेवा मित्रांनो, आणि तो पाना ठेवला ना तर तो प्लग खोलून बघा, प्लगला प्ले आला असेल ना तर तुमचा प्लग गेलेला आहे, याची तुम्ही खात्री करू शकता मित्रांनो. आता आपण पुढं बघूया. आता हे कसं आहे, आता हे काढलं की आता मी व्हिडिओ काढतोय, ते काढलं की परत लावायला लागेल, हात घाण होतात, मोबाईल पण घाण होतोय, त्याच्यामुळं काही मी काढत नाही. पण ह्याला जोर लावून जर वडलं ना ते निघून जातं मित्रांनो. आता दुसरा तुम्हाला पॉईंट सांगतो.
या आता दुसरे बघा, एक असतो स्विच आपला, हा इथं असतो बॅटरीचा स्विच. हे बघा, हे फक्त 10 रुपयाला भेटतो. ही डब्बी असती, ही डब्बी फक्त वळून काढायची मित्रांनो. जर तुम्हाला हाताचा जोर बसत नसेल तर या ठिकाणी तुम्ही पकडीचा वापर करू शकता. जास्तीत जास्त पकड तुम्हाला बेटर राहील की हाताला लागण्याची शक्यता आहे. आणि इथं पण स्विच असतात मित्रांनो. हे बघा, ही डब्बी ओपन केली ना तुम्ही वरती, या डब्बीमध्ये पण हे बघा, आता ओपन करून दाखवतो तुम्हाला. तर कसं आहे मोबाईल, हे बघा, मोबाईल हातात असल्यामुळं मला काय ते जोर लावता येत नाही. हे स्विच तुम्ही काढून आहे ना असे इकडे तिकडे चेंज करून बघू शकता आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि हे डब्बीच्या मागं एक्स्ट्रा असतो स्विच, तो एक्स्ट्रा स्विच तुम्ही तिथं लावून बघू शकता, तुमची गाडी लगेच स्टार्ट होऊ शकते मित्रांनो. आणि तिसरं नंतर चेक करायचं मित्रांनो, तुमचा हा CNGचा कॉक हा कधी कधी आहे ना ढिल्ला पण असतो, त्याच्यामुळं गाडी वगैरे स्टार्ट होत नाही किंवा गाडी रस्त्यात आहे ना ऑन the वेमध्ये पडते. आणि हे ओरिंग, या ओरिंगमध्ये पण प्ले आला ना, ही ओरिंग खराब होती. ही काय 1 रुपयाला भेटत असते, हे टाकून देत जावा तुम्ही. ज्यावेळेस ज्यावेळेस तुमची गाडी स्टार्ट होणार नाही किंवा मध्ये बंद पडेल तर ह्या ओरिंगचा कधी कधी प्रॉब्लेम येतो. तर ही पण ओरिंग चेक करत जावा ज्यावेळेस तुमचं ऑन the way रस्त्यात गाडी बंद पडेल. असे 3-4 प्रॉब्लेम असतात छोटे छोटे, ते तुम्हाला माहिती पाहिजेत, ते जागच्या जागी सॉल्व करता आले पाहिजेत, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही, शोरूमला जाऊन हेलपाटा होणार नाही. आणि मागून इंजनमध्ये तुमचा आवाज येत असेल जास्त तर समजून जावा की तुमचं इंजन ऑइल संपलेलं आहे. आणि पुढची गोष्ट, जर तुमची गाडी जास्त पळत नसेल, पिकअप वगैरे देत नसेल तर 10-12 किलोमीटर गाडी चालवल्यानंतर मित्रांनो तुमच्या ना गाडीच्या ड्रमला हात लावत जावा. इकडे जे ना मॅकविल, याला हात लावत जा. हे जर जास्तीत जास्त गरम असेल तर समजून जावा की तुमचा ड्रम वगैरे गेलेला आहे किंवा ब्रेक लायनर काहीतरी गेलेलं आहे. त्याच्यामुळे हे जास्त गरम झालं ना ते चाकं जास्त फिरत नाहीत, त्याच्यामुळं ते गॅरेजला तुम्ही ते खोलून ब्रेक लायनर साफ करून घ्या आणि ड्रमची लाईन पण चेक करा. लाईनवर रेषा जर आल्या असतील तर तुम्हाला ते गाडी पळायला, पिकअप पकडायला लय प्रॉब्लेम होतो. गाडी जास्त पळतच नाही, असं काय बैलगाडी चालवतो असं वाटत असतं आपल्याला. त्याच्यामुळं या गोष्टी बारीक बारीक गोष्टी आहेत, मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर पुढं शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या अशाच पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.